राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नाशिक युवा शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ व पदाधिकारी यांनी नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयामधील बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीला निष्क्रिय अधिकाऱ्याची पाटी लावून आंदोलन करून निषेध व्यक्त करत अधिकाऱ्यांची बदली करण्याची मागणी नाशिक मनपा आयुक्तांकडे केली आहे. नाशिक महानगरपालिका सातपूर विभागातील बांधकाम विभागाचे अधिकारी DS Kolhe हे निष्क्रिय अधिकारी म्हणून महापालिकेचा कारभार करीत आहेत, असा आरोप नितीन निगळ यांनी केला आहे. शिवजन्मोत्सव एक महिन्यावर आला आहे. कार्यक्रमाच्या तयारीबाबत सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुशोभीकरण करण्यासाठी व डागडुजी करण्यासाठी कोल्हे यांना वारंवार फोन करीत होते. मात्र त्यांनी काम तर केलेच नाही, पण फोन देखील उचलला नाही. त्यामुळे संतप्त राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकारी कोल्हे यांच्या खुर्चीला निष्क्रिय अधिकारी म्हणून पाटी लावली व त्यांनी फोन सर्वसामान्य नागरिकांचा फोन उचलावा यासाठी त्यांना नवीन कोरा मोबाईल भेट देण्यासाठी आणला होता. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष नितीन बाळा निगळ, अभिमन्यू पाटील, रवींद्र पवार, अनिकेत निगळ आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना नितीन बाळा निगळ यांनी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी सातपूर विभागीय कार्यालय या ठिकाणी उपअभियंता DS Kolhe साहेब यांच्या केबिनच्या बाहेर आम्ही उभे आहोत. गेल्या 8 दिवसापासून सलग त्यांना आम्ही फोन करतोय, पण हा अधिकारी इतका माजुरडा आहे की फोन सुद्धा उचलत नाही. मी एक जबाबदार पदाधिकारी असताना देखील माझ्या सुद्धा सर्वसामान्य लोकांचे सुद्धा तो फोन उचलत नाही. म्हणून त्यांच्या मोबाईलला काही प्रॉब्लेम असावा, त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने त्यांना मोबाईल भेट देण्यासाठी आणला होता, पण इथे देखील ते उपलब्ध नसल्यामुळे मी त्यांना फोन केला, त्यांनी फोन नाही उचलले. तर अशा अधिकाऱ्याची या ठिकाणाहून बदली झाली पाहिजे. असे निष्क्रिय अधिकारी नाशिकच नाही, सातपूरच्या विकासाला खीळ घालणारे आहेत. यांची हकालपट्टी या ठिकाणी झाली नाही तर यानंतर आम्ही मोठं आंदोलन उभं करू व या सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय आयुक्तांना विनंती करेल, अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी काढून टाकलं पाहिजे व जबाबदार अधिकारी जो लोकांना वेळ देईल, लोकांचे फोन उचलेल, असा अधिकारी आम्हाला या ठिकाणी द्यावा ही विनंती.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.